मराठा आरक्षण आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर सलग दुसऱ्या दिवशी hingoli जिल्ह्यातील बस सेवा बंद आहे. हिंगोलीतील कळमनुरी आणि वसमत या तीनही आगारातील बस सेवा बंद आहे. काल आंदोलन सुरू असताना वसमतहून एक बस पुण्याच्या दिशेने निघाली असता त्या बसला खांडगाव पाटीजवळ पेटवून देण्यात आलं होतं. अशाच पद्धतीनं होणारं नुकसान टाळण्यासाठी परिवहन विभागानं हा निर्णय घेतला आहे.
मराठा आरक्षणाची अंमलबजावणी करावी या मागणीसाठी मनोज जरांगे यांनी उपोषण सुरू केलं आहे. त्या उपोषणाला पाठिंबा म्हणून hingoli जिल्ह्यामध्ये काल अनेक ठिकाणी जे ते रस्ता रोको आंदोलन केली गेली होती आणि त्यानंतर आज सुद्धा अनेक ठिकाणी अशाच पद्धतीनं रस्ता रोकोचे आंदोलन केली जाणार आहेत. याचा परिणाम जो आहे तो बस सेवेवर मोठ्या प्रमाणात झाल्याचं पाहायला मिळते. आज सलग दुसऱ्या दिवशी बस सेवा जी आहे ते बंद आहे. hingoli जिल्ह्यातील hingoli, कळमनुरी आणि वसमत या तीनही आगारातील सर्व बस फेऱ्या जे आहेत ते रद्द करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे बस स्थानक परिसरामध्ये शुकशुकाट पाहायला मिळतोय. मी सध्या उभा आहे वसमत बस स्थानक परिसरामध्ये. आपण या ठिकाणी संपूर्ण बस स्थानकावरचा शुकशुकाट पाहू शकता. एरवी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये प्रवाशांची वर्दळ असते, बसची जे ते गर्दी असते, परंतु आज मात्र शुकशुकाट पाहायला मिळतोय. काल याच परिस्थितीमध्ये एक बस वसमतहून पुण्याच्या दिशेने निघाली होती, परंतु त्या बसला खांडेगाव पाटीजवळ पेटवून देण्यात आलं होतं आणि अशाच पद्धतीनं शिरड शहापूर या ठिकाणी सुद्धा बसवर दगडफेक करण्यात आली होती. त्यानंतर बसचं होणारं नुकसान टाळण्यासाठी परिवहन विभागानं हा निर्णय घेतलेला आहे. पोलिसांच्या सूचनेनंतर hingoli जिल्ह्यात ह्या सर्व बस सेवा जी आहे ते थांबवण्यात आलेली आहे. बस फेऱ्या रद्द करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे याचा फटका मोठ्या प्रमाणात जो तो प्रवाशांना बसतोय. प्रवासासाठी आलेल्या बस स्थानकावर जे काही प्रवासी आलेले असतात त्यांना बस फेऱ्या रद्द झाल्यामुळं खाजगी वाहनानं प्रवास करावा लागतोय. तर आंदोलनामध्ये ज्या काही बस त्यांचं नुकसान होतं ते नुकसान टाळण्यासाठी परिवहन विभागाने घेतला हा निर्णय, त्यामुळे प्रवाशांना कुठेतरी याचा फटका बसताना पाहायला मिळतोय. कॅमेरा पर्सन आकाश माधव दीपके, ABP Majha, Vasmat, Hingoli.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.